वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. भारतीय संस्कृतीमध्ये सण, वार, परंपरा याला विशेष असं महत्त्व आहे. आज आपण श्रावण महिन्याकडे वळतो आहोत. महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये किंवा भारताच्या संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद असतो. मग ते देवाला मानणारे लोक असतील किंवा न मानणारे असतील. विशेषतः असं आहे की श्रावण मासी हर्ष मानसी, म्हणजे कवींनी लिहिलेलं आहे की श्रावण महिन्यामध्ये सुद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये हर्ष का आहे की जिकडे तिकडे हिरवळ आहे, जिकडे तिकडे आनंद आहे. आणि आध्यात्मिकदृष्ट्या तर श्रावणाला विशेष असं महत्त्व दिलं जातं, कारण की अध्यात्मामध्ये श्रावण महिन्यामध्ये येणारे सण, उत्सव ही जी भारतीय आपली परंपरा आहे याच्यामध्ये संस्कृतीचं एक मोठं अंग आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रथमतः पहिल्याच श्रावण महिन्यामध्ये अनेक लोक उपवास करतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक लोक गंगेवर जातात, गंगेवरचं कावडीने नर्मदेला जातात. जिथे जिथे महान अशा मोठ्या नद्या आहेत ह्या सगळ्या नद्यांच्या ठिकाणी जाऊन लोक कावडीने जल आणतात आणि ते भगवान शंकरावर किंवा गावातल्या देवतेवर वाहतात. का तर श्रावण महिन्यामध्ये हा भगवान शंकराचा महिना गणला जातो. शिवमय शिवभक्त शिवमय समजतात. हे सगळ्याच भक्तांसाठी, मग गणेश भक्त असतील, देवीचे भक्त असतील, कृष्णाचे भक्त असतील, शिवाचे भक्त असतील, प्रत्येक भक्त हा या श्रावण महिन्यामध्ये विशेष रूपाने अनुष्ठान करत असतो. विशेष रूपाने मग त्या अनुष्ठानामध्ये बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की आता गटारी अमावस्या, गटारी अमावस्या आहे, ती गटारी अमावस्या आपण का तर श्रावणाच्या आदल्या दिवशी जी अमावस्या येते त्याला गटारी अमावस्या म्हणतो, कारण की आपण त्या दिवशी मांसाहारी करणारे लोक जे आहेत ते मांसाहार करणारे लोकसुद्धा श्रावण महिना तरी पाळतात आपल्या भारतामधले. आजकाल काही लोक पाळत नाही ते सोडून द्या, पण परंपरा अशी आहे की त्या काळामध्ये मांसाहार करत नाही जास्ती लोक, एक वेळा भुक्त राहावं, म्हणजे एक वेळा उपवास लोक करतात आणि पूर्ण एक वेळा उपवास सोडतात, दिवसभर उपवास करतात. कारण श्रावण महिन्यामध्ये काय होतं की वर्षा ऋतू असल्यामुळे की पाण्यामधले किडे असतील, जंतू असतील, पाणी अशुद्ध असेल किंवा हवामान ही त्याच्यामुळे अनेक रोगराई वाढत असते. तर वैज्ञानिक कारण असं आहे की रोगराई वाढत असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये काय खाल्लं पाहिजे, काय खाऊ नये याच्याबद्दलही चिंतन केलं जातं. श्रावण महिन्यामध्ये माणसाने एक वेळा उपवास केला राहायला पाहिजे, कारण की उपवास केल्यामुळे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, मनाने ईश्वराच्या जवळ निवास करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सण म्हणजे प्रत्येक माणूस, मला तर असं वाटतं की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही रोज एक लोटाभर पाणी भगवान शंकराला जर रोज चढवलं, त्याला थोडंसं चंदन लावलं, अक्षदा लावल्या, त्याच्यावर एखादं बेलपत्र वाहिलं, तरीसुद्धा तुम्हाला मनाला असं प्रसन्न देतं. म्हणजे श्रावण महिन्याचा आनंदच वेगळा आहे. एक जिकडे तिकडे धबधबे वाहिलेले असतात, पाऊस भरमसाठ पडलेला असतो, सगळं हिरवंगार असतं, त्याच्यामुळे मनाला एक चेतना, नवी प्रेरणा, उत्साह मिळत असतो. मनातल्या प्रत्येक गोष्टीचं चिंतन करायला आपल्याला आता करायचंच आहे की श्रावण महिना हे जी आपल्या भारतीय परंपरेमध्ये श्रावण महिन्यामध्ये जरा जास्त सण येतात, कारण नागपंचमी श्रावण महिन्यामध्ये येते, त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाची गोकुळाष्टमी म्हणजे जन्माष्टमी येते, रक्षाबंधन येते, श्रावणी येते, मंगलागौरीचं पूजन लोक करतात. म्हणजे ह्या सगळे सण इतके आहेत. त्याच्यानंतर शेवटी शेवटी पोळा येतो अमावस्येच्या दिवशी. म्हणजे ह्या सगळ्या सणांचा महिना म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. उत्साह आहे, सगळ्यांचं मन असं श्रावण महिन्यामध्ये प्रसन्न असतं. म्हणजे लेखक असतील, कवी असतील, हे सगळ्यांनी श्रावणाचं वर्णन केलेलं आहे. आता प्रत्येक महिन्याचं भारतीय संस्कृतीमध्ये तर प्रत्येक महिन्याचं वेगवेगळं महत्त्व आहे, तरी पण श्रावण महिना म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपण तीर्थयात्रेला जातो. बरेच लोक श्रावण महिना आहे चला म्हणजे तीर्थयात्रेला जाऊ का, तर विशिष्ट जल, विशिष्ट एखादी संतांची भूमी, एखादी विशिष्ट जल देवता किंवा विशिष्ट एखाद्या ठिकाणी भगवंताचं प्रगटीकरण झालेलं असेल, अशा ठिकाणाला तीर्थक्षेत्र म्हणतो. आणि तीर्थक्षेत्र ही जी भूमी आहे तर तीर्थक्षेत्रावरती विशिष्ट अशी ऊर्जा तयार होते आणि ती ऊर्जा तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमच्या अंगावर सात्विकतेनं तुमच्या अंगावर त्याचा रिधम म्हणजे एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तुम्हाला मिळते आणि तिथून सात्विकता निर्माण होते तुमच्या मनामध्ये. मग वर्षभर एक एनर्जी पुरण्यासाठी लोक महिनाभर म्हणजे एक श्रावण महिन्यामध्ये उपासना करतात देवाची. आणि दुसरी गोष्ट, जे हौशी नवशी लोक आहेत ते सुद्धा श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात असतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व जर आपण निर्माण म्हणजे सगळ्या गोष्टींचं जर महत्त्व बघितलं तर श्रावण मास हा सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा महिना आहे. आणि श्रावणामध्ये आपण जे जे सण येणार आहेत त्या प्रत्येक सणाचं महत्त्व कसं आहे आणि ते कशा पद्धतीनं तो सण साजरा केला पाहिजे याचं विश्लेषण आपण साईलीला एक आध्यात्मिक चॅनल आहे त्याच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. श्रावण महिना हा विशेष रूपाने आपल्याकडे साजरा केला जातो. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक माणूस हा काहीतरी कुठेतरी कमी कितीही ईश्वराला मानणारा असला किंवा नसला तरी तो कमीत कमी तो जंगलामध्ये तरी फिरायला जातो किंवा पिकनिक ठिकाणी तरी जातो. आता आपल्याजवळ त्र्यंबकेश्वर आहे, अशा ठिकाणी त्र्यंबकेश्वरला आता जास्त गर्दी होते. ते वेगवेगळे धबधबे पाहायचे, निसर्गाचा आनंद घ्यायचा, पावसाच्या सरी जे पडतात म्हणजे सरीवर सरी आदळतात, तसं मनावर सुद्धा एक उत्साह आणि प्रेरणेचं वातावरण आपल्या मनामध्ये तयार होतं. जसं निसर्गाने, ह्या निसर्गाची इतकी मोठी देणगी आहे आपल्याला की नाशिककरांना तर खूपच मोठी देणगी आहे, कारण की 9 टेकड्यांच्या आतमध्ये हे नाशिक शहर बसलेलं आहे. प्रत्येक आजूबाजूला टेकड्या आहेत, पर्वत आहे. म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये नाशिकचं एक वेगळं आगळं वेगळं वैशिष्ट्य आपल्या इथे आहे. आणि म्हणून श्रावण महिन्यातला जो जो पार्ट आपण जो जो सण आहे त्या प्रत्येक सणाचं विशेष रूपाने आपण महत्त्व सांगणार आहोत. पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या आता राजसिक, सात्विक आणि तामसिक आहारामध्ये सुद्धा 3 प्रकार आहेत. जे अति तिखट माणूस खातो, अति गोड खातो, त्यांचं खाणं म्हणजे हे तामसी वृत्तीचं खाणं आहे, राजसिक वृत्तीचं खाणं आहे काही गोष्टींचं. सात्विक वृत्तीमध्ये आपण फळं खातो. फराळ याचा अर्थच आहे की फळ आहार म्हणजे फक्त फळांचा आहार करणे. एक वेळा सकाळी दूध घेणे किंवा फळांचा आहार काय म्हणजे कुठलं तरी एखादं सफरचंद असेल किंवा असं जे फळ आहेत, चिकू असेल, सफरचंद असेल, डाळिंब असेल, म्हणजे फळ आहार का तर ते सात्विक आहार आहे. आणि सात्विक आहार फळामध्ये काय नसतं, पण आपण जे बनवत असतो जेव्हा ते बनवलेलं फळ हे निसर्गानं बनवलेलं आहे आणि फळ निसर्गाने बनवले असल्यामुळे काय होतं की निसर्गाने जे वस्तू बनवलेली आहे ती सात्विक आहे फळांची. आणि ते फळ खाल्ल्यानंतर म्हणून तर फळ आहार करा, म्हणजे आपण फराळ शब्द करतो मध्ये साबुदाणा खिचडी असेल, वेगवेगळे पदार्थ असतील, म्हणजे असं वाटतं की मला तर वाटतं की श्रावण महिन्यात तर ती फळं म्हणजे बाजारामध्ये श्रावण महिन्यामध्ये उपवासाचे सगळे पदार्थ महाग होतात. त्या महाग का होतात की त्या लोकांना सगळ्यांना माहीत असते जवळपास आता ह्याचीच हे आहे. मग आपण वेगवेगळं काही खात राहतो. म्हणजे नेहमी उपवाशी राहिल्यानंतर आपल्या मशीनला तसा आराम पाहिजे. तसं सात्विकतेचं भोजन जर आपण केलं, सात्विकतेमध्ये आता भोजनामध्ये श्रावण महिन्यात तुम्ही कांदा, लसण किंवा हे जे आहेत किंवा राजसिक आणि तामसिक वृत्ती आपली बनू नये याच्यासाठी आपण आहार हा सात्विक केला पाहिजे. म्हणजे साधे फळं, एक टाइम जेवायचं असेल तुम्हाला तर वरण भात असेल किंवा आपलं भाजी पोळी असेल साधी. आणि स्वयंपाक करत असताना सुद्धा तुम्ही भगवंताचं चिंतन करूनच स्वयंपाक केला पाहिजे. जो माणूस जसा स्वयंपाक करतो त्याचे विचार, त्याचे गुण त्या स्वयंपाकामध्ये उतरले जातात. म्हणून सगळ्या संतांनी उपवासाच्या काळामध्ये महिनाभरासाठी किंवा आपण जेव्हा एखादं व्रत करतो त्या व्रतामध्ये हे सांगितलेलं आहे की फराळ केला पाहिजे. फळांचा आहार हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सात्विक आहे. म्हणून तुम्ही इतरत्र गोष्टी आपण काय करतो, कुठं बटाटे वेफर्स करतो, आपण एखादे कुठं शिरा करतो, कुठं बटाट्याचा शिरा करतो, कुठे राजगिऱ्याचा शिरा करतो. म्हणजे हे आपण काही ना काही काही ना काही खात असतो. कुठं आज भाकर असते, कुठं कोणी केळीची भाकर करतं, कोणी त्या उपवासाला जे भगर चालतं त्या भगराची भाकरी करतं. म्हणजे त्या करण्यामध्ये सुद्धा किती एक तुमचं काय ईश्वर चिंतन करता तुम्ही त्याच्या पद्धतीनं. म्हणून असं म्हटलेलं आहे की कोणाच्या हातचं अन्न खावं, कोणाच्या हातचं खाऊ नये, कोणाच्या घरचं खावं, कोणाच्या घरचं खाऊ नये, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला सात्विक राहिलं पाहिजे आणि व्रत करताना तुमच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येऊ नयेत. मग ते विचार केव्हा येतात, तर ते खाण्यापासून येतात. म्हणजे तुम्ही काय खातात, कसं खातात, त्याच्यावर तुमच्या मनाची प्रक्रिया आहे. कारण मनाची प्रक्रिया म्हणजे आहारावर आहे. तुमचं मन सात्विक बनवायचं असेल तर तुम्हाला आहार सात्विक केला पाहिजे. म्हणून जेवढ्यात तुम्हाला उपवासी राहता येईल. आता उपवासाने काय पुण्य बिण्य होतं असं नाही मला वाटत की उपवास केला म्हणजे पुण्य होतं. उपवास हे नेमकं याच्यासाठी सांगितलेलं आहे की तुमच्या मनाच्या वृत्ती स्थिर राहाव्या, मनाच्या वृत्तीमध्ये तुमच्या कुठल्याही प्रकारचा विक्षेप मनामध्ये निर्माण होऊ नये आणि तो तुम्ही जे स्वयंपाक करतात किंवा वेगवेगळ्या प्रकारे खातात तर त्याच्यापासून तुम्हाला तुमच्या मनाची जे धारणा आहे ती बदलू नये. म्हणून सात्विकतेचं जे भोजन आहे ते विशेष आहे, ते परमार्थाला पुष्टी देतं आणि मनाला तुमच्या विकृत अवस्थेकडे घेऊन जात नाही. म्हणून तुम्ही सात्विक भोजन केलं पाहिजे. विकार उत्पन्न होणारं जे भोजन आहे ते उपवास काळामध्ये करू नये, कारण मन चंचल होतं आणि चंचल मनाला आवर घालण्यासाठी तुम्हाला आहार शुद्धो सत्व शुद्धी, की भांडा आहे, आपण भांड्यामध्ये पाणी ठेवतो, पण ॲक्च्युली काय होतं की बाहेरचं पाणी म्हणजे भांडं तापलं म्हणजे आतमधलं पाणी तापणार. तसं हे तुम्ही काय खातात, ह्या खाण्यामध्ये काय तुम्ही सेवन करतात त्याच्यावरून तुमच्या आतमधले सगळे धातू म्हणजे तयार होतात, रक्त तयार होतं. म्हणून सांगितलंय की जे तुम्ही अन्न खातात त्या अन्नापासून रक्त बनतं, रक्तापासून तुमचे विचार बनतात आणि विचार बनल्यानंतर मग तुमच्या मनातले विचार चांगले प्रगट करण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे तर या श्रावण महिन्यातल्या काळामध्ये एक वेळ उपाशी राहिलं पाहिजे. नाही उपाशी राहिलं जात, आजकाल शुगरचे पेशंट आहे, डायबिटीजचे पेशंट आहे, मग लोक म्हणतात तरीसुद्धा थोडं फळ खा, सात्विक भोजन करा. सात्विक थोडं थोडं खाल्लं तर काही बिघडत नाही, पण आपल्या व्रताला किंवा आपल्या एखाद्या उपासनेला त्या मानसिकतेतून आपण जाताना त्या उपव्रताच्या किंवा उपासनेच्या, तर ती मानसिकता आपली टिकून राहण्यासाठी आहार हा शुद्ध केला पाहिजे. आता श्रावण महिन्यामध्ये कसं आहे की नैसर्गिकरित्या श्रावणामध्ये जिकडे तिकडे हिरवळ असते. हिरवळ असल्यामुळे काय होतं की मनाला सुद्धा एक ते भावतं, मनाला एक गारवा मिळतो, मनाची शांती. आपण असं सहज बघा ना हो की एखाद्या रखरखत्या उन्हात जातो आपण आणि रखरखत्या ठिकाणी गेल्यानंतर जिथे भकास आहे, म्हणजे ज्या डोंगरावर आपण इतर वेळेला जेव्हा जातो तेव्हा सगळं असं उदास वाटतं, पण श्रावणामध्ये जर एखाद्या डोंगरावर आपण गेलो तर तिथे मनाची प्रसन्नता आहे. म्हणून नैसर्गिकरित्या सुद्धा अध्यात्माला पुष्टी देणारा हा श्रावण महिना आहे. कारण ज्या अर्थी अध्यात्मामध्ये मन श्रेष्ठ आहे आणि मनाला गारवा देणारं, मनाला पुष्टी देणारं, मनाला एक ऊर्जा देणारं जो महिना आहे तो श्रावण महिना आहे. कारण त्याचं म्हणून आपण श्रावणाकडे वेगळ्या अंगाने बघतो सगळे. म्हणून त्यावेळेस बाहेरही आपण बघतो काय पाऊस पडतोय, काय सरी येत आहे, मध्येच कधीतरी ऊन येतं मध्ये आणि पुन्हा लगेच ढग येतात, म्हणजे पुन्हा लगेच वातावरण चेंज होतं आणि एक थोडीशी वाऱ्याची झुळूक येते आणि हे मनाला प्रसन्न करतं. आणि अशा प्रसन्न अवस्थेमध्ये मन प्रसन्न असेल तरच ध्यानाला चित्त लागेल, मन प्रसन्न असेल तरच तुम्हाला एन्जॉय करता येईल, मन प्रसन्न नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून मनाला मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण. आमचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मनाला प्रसन्न जर असेल मन तर सगळ्या सिद्धी तुमच्या ऑटोमॅटिक जवळ येतात. मग श्रावण महिन्यामध्ये नैसर्गिकरित्या माणसाचं मन प्रसन्नतेकडे जास्त झुकलेलं असतं. म्हणजे जवळजवळ 80% लोकांचं मन श्रावण महिन्यामध्ये थोडं प्रसन्न असतं. कारण की आध्यात्मिक म्हणून श्रावण महिन्यामध्ये जे जे आपण व्रत, सायास, उपवास करत असतो याचं कारणच आहे की श्रावण महिन्यामध्ये मनाची स्थिती थोडं कॉन्स्टंट राहते. कारण अगोदरचं वातावरण बघायचं आणि श्रावण महिना हा कसा आहे, वर्षा ऋतू म्हणजे आषाढ श्रावण भाद्रपद म्हणजे हे 4 महिने जे आहे आपण पावसाळ्याचे असतात. मग पावसाळ्यामध्ये आपण श्रावण हा एक मधला महिना आहे, म्हणजे ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, म्हणजे खरा हा 4 महिने पाऊस पडत असतो, पण हा ज्येष्ठ, आषाढ आणि श्रावण म्हणजे हे पेरणी झालेली असते, पिकं डोलालेले असतात शेतामध्ये. म्हणजे शेतकरी जरी गेला शेतामध्ये तरी सुद्धा त्याच्या मनाची प्रसन्नता आहे. एखादा साधा माणूस फिरायला जरी कुठे गेला तरी त्याच्या मनाची प्रसन्नता आहे. म्हणून दोन्ही प्रकारची प्रसन्नता आणि आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा बाहेर सगळं वातावरण असतं, गरमी नसते आणि त्यावेळेस मग माणसाचं मन प्रसन्न असतं आणि कुठेतरी ध्यानाला बसल्यानंतर मन तिथे लागतं. नाहीतर अनेक वेळेला असं होतं की बऱ्याच वेळेला मन ध्यानाला बसतात लोक, 5-10 मिनिटं डोळे झाकतात आणि लगेच मनामध्ये वेगवेगळे विचार येतात, लोक उठून जातात, कारण आमचं मन लागत नाही. पण श्रावण महिन्यात इतर महिन्यापेक्षा श्रावण महिन्यामध्ये जर ध्यानाला बसलं तर ॲटोमॅटिकली थोडं जास्त ध्यान लागतं. हा माझाही अनुभव आहे. म्हणजे का तर ती पोटेन्शियल जशी एनर्जी असते एखादी, तसं हे निसर्गच तुम्हाला काहीतरी देणार आहे आणि निसर्गच देऊ शकतो, निसर्गाची देणगी आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये इतके सण येतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा श्रावण महिना म्हणजे भगवान श्रीकृष्णाने सुद्धा श्रावण कृष्णाष्टमीला जन्म घेतला. श्रावण महिन्यामध्ये भारतातला एक पवित्र सण म्हणजे लाखो वर्षापासून चालणारा एक रक्षाबंधनासारखा सण येतो. म्हणजे तिथे नवीन प्रेरणा, नवीन उत्साह, नवीन एनर्जी मिळण्यासाठी बहीण भावाचं प्रेम तिथे व्यक्त होतंय. एक संघटन कौशल्य म्हणून किंवा नागदेवताचं सुद्धा नागपंचमीला पूजन होतं. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कितीतरी अशा गोष्टी आहेत की त्या प्रत्येक दिवसागणिक वेगवेगळं तुम्हाला श्रावण महिन्याच्या प्रत्येक तिथीचं महत्व आहे. लोक म्हणतात श्रावणी चतुर्थी बरं का, म्हणजे चतुर्थी जरी आली तरी लोक म्हणतात श्रावणी चतुर्थी आहे, आम्ही आज श्रावण सोमवार आहे. म्हणजे जे वर्षभर लोक सोमवार धरत नाहीत उपवास, पण ते प्रत्येक माणूस हा श्रावण महिन्यातला सोमवार जवळजवळ महाराष्ट्रातले 60% लोक सोमवार धरतात. कशामुळे? की हा श्रावणातला सोमवार आहे आणि त्या दिवशी शिवमंदिरामध्ये तीर्थक्षेत्रावर गर्दी करतात. आता श्रावण, कारण म्हणूनच श्रावण महिन्याला शिव स्वरूपाचा महिना म्हटलेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही भगवान शंकराचं जर स्मरण केलं तर तो भगवान शंकरही कुठे बसलेले आहेत, तर हे हिमालयामध्ये बसलेले, म्हणजे निसर्गाच्या कप्प्यात, म्हणजे निसर्गाच्या कैलास पर्वतावर भगवान शंकराचं राहणं आहे, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये भगवान शिव आहेत. वातावरण प्रसन्न असेल तर मन, ध्यान, पूजाला सुद्धा मन लागत असतं. तसं श्रावण महिना हा एक पवित्र महिना आहे, म्हणून या महिन्यामध्ये आहार शुद्ध करावा. या महिन्यामध्ये मांसाहार करू नये, कारण आपण अंडी म्हणतो तेही मांसाहारामध्येच मोडले जाते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळं पाळलं पाहिजे. लोक म्हणतात अंड आहे म्हणजे हे अंडी जे घेतो आपण, ती जे बनवतो ते हे श्रावण महिन्यामध्ये काही काही लोक म्हणतात नाही नाही ते शाकाहारी, पण अंड शाकाहारी होऊ शकत नाही, अंड हे मांसाहारीच आहे. मांसाहाराने आपल्यामध्ये हीट उष्णता निर्माण होते. आता अशा वेळेस काय केलं पाहिजे की बाहेरचं वातावरण थंड आहे पण आतून आपलं वातावरण उष्ण असतं, म्हणून आतून सुद्धा आपण मनाला प्रसन्नतेसाठी तर यावेळेस उपवासामध्ये जास्तीत जास्त लिंबू पाणी घेतलं पाहिजे. लिंबू पाणी जर आपण घेतलं तर त्याच्याने एक एनर्जी मिळते आपल्याला आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. लिंबू पाणी असेल, दूधसुद्धा शुद्ध गाईचं सात्विक घेतलं पाहिजे. तुम्ही जर्सी गाईचं दूध प्याल तर तुमच्या वेगवेगळे विकार उत्पन्न होतात जर्सी गाईपासून. म्हणजे गावरान गाईचं तुम्ही दूध घ्या, गावरान गाईचं तूप घ्या. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींपासून एक तुम्हाला मनाची वेव्हलेंग्थ तुमच्या नीट व्यवस्थित राहते आणि सगळं काही तुमचं जे डिपेंड आहे, तुमचा आनंद तो तुमच्या मनावर आहे. आणि म्हणून श्रावण मासी हर्ष मानसी, कारण असं एका कवीने म्हटलेलं आहे की श्रावण महिन्यामध्ये माणसाला, प्रत्येकाला माणसाला असं बाहेर फिरल्यानंतर असं वाटतं की नाही यार, काय वातावरण प्रसन्न आहे. आणि त्या प्रसन्न वातावरणामुळेच आपला हा श्रावण महिना विशेष आहे.